नमस्कार मित्रांनो, या चहा प्यायला. तसं तर मला खूप चहा आवडतो बरं का. चहा बनवणाऱ्या माणसाला माझा सलाम, कारण चहा पिल्याशिवाय माझ्या दिवसाची सुरुवातच होत नाही. चहा प्यायल्यावर खूप भारी वाटतं. चहा पिऊन घराच्या बाहेर येतो का नाही तोपर्यंत ह्या काही माझ्याकडे टकाळ्या फुगवून बघत होत्या. म्हणलं आता ह्यांना चारा टाकायचा, थांबा म्हणलं टाकतो. तेवढ्यात आईनं सांगितलं की पहिल्यांदा जा आणि घासामध्ये पाणी लावून ये. चला म्हणलं आता घासामध्ये पाणी लावून येऊ. इथं येऊन पाहतो तर काय मोटरच बंद. चला म्हणलं मोटर चालू करून येऊ आता. चला म्हणलं मग आता सोलार प्लॅन्टवर तर जावंच लागतंय. खूप लांब होता पण गेलो होतो आता चालू करण्यासाठी. अखेर इथं आलोच आणि सोलार प्लॅन्ट चालू केला. सोलार प्लॅन्ट चालू करून वापस चाललो मी घासाकडे आता. मग काय मस्तपैकी घासामध्ये 4-5 साऱ्या पाणी लावून दिलं. मोटर तर बघाट चालायला, कारण ऊन खूप पडलेलं होतं ना. मग काय मी चाललो आता परत घराकडे, जनावरांना खायला ते टाकायचं राहिलं होतं ना. मग काय आलो घरी आणि यांना टाकलं काय. मला काय वाटलं की ह्या मायमावल्या मला तर रोज शिव्या देत असतील, कारण कामामुळे ह्यांना खाया टाकण्यासाठी रोज उशीर होतो. कोणी कोण आला की ह्या म्हणत असेल आला बघ भाड्यानं, आम्हाला खाया टाकायचं सोडून कोणीकडे गेला होता काय किंवा असं म्हणत असतील. असो, ह्या ब्लॉगमध्ये एवढंच. आता आपण इथं थांबू. नमस्कार मित्रांनो, हा जो ब्लॉग आहे तो आता संपलेला आहे इथेच. तर असेच नवीन नवीन ब्लॉग पाहण्यासाठी तुम्ही मला सबस्क्राईब करा. मी तुम्हाला असे नवनवीन ब्लॉग दाखवीत जाईन. कॉमेडी थोडीफार असते आपली, कॉमेडी करतो मी आणि असे नवीन नवीन ब्लॉग येत राहते. त्यासाठी माझ्या चॅनलला सबस्क्राईब करा, मला सपोर्ट करा. धन्यवाद.